माझी बहीण पुणे ते मुंबई, म्हणजे आता तिला सोडवायला आले, हे एवढं सगळं होतं इथे.
हां.
लोक आता झोपेतनं जागी झाली का इथे?
हो का?
हो, तर मला असं म्हणायचं इथे एवढे म्हणजे अपडाऊन करच्या बाहेरच्या विदर्भातले पोरं पोरी, त्यामुळं मला असंच म्हणणं आहे की पोलीस आता इतके जागे इतके लवकर कशाला झाले इथे?
हं.
एवढ्या रात्रीचे पोरी प्रवास करतात, त्याच्यावरती काय आत्ता येऊन ॲक्शन अजूनही पकडलं नाही, म्हणजे काय म्हणायचं ह्याला?
हं. म्हणजे हा प्रवास तुम्हाला असुरक्षित वाटतोय एकंदरीत?
नाही, मला नाही वाटत.
बर.
त्यामुळे तर मी हिला म्हटलं, कारण आम्ही रात्रीचं निघतो ना.
हां.
मी म्हटलं आता आम्हाला दिवसाचं, कारण आम्ही पण येऊन जाऊन एकटेच असतो.
हं.
कारण मी तिला म्हटलं आता सकाळचंच आम्हाला पण सोडायचं, त्यामुळे मी आता तेच म्हटलं असं एकट्यांना जायला पण आता भीतीच आहे असं म्हणजे.
म्हणजे एकट्याला जायला भीती वाटते म्हणून तुम्ही सोडायला आलाय?
हो.
मी सोडवायला आले म्हणजे भीतीचं नाही, पण असं रात्रीचं एवढं येणं आणि तिला असं जे झालं दिवसा, आम्ही तर पुण्यातलेच आहे पण बहीण तर मुंबईला येते जाते, त्यामुळे थोडंसं भीती वाटतेच ना की यायचं म्हटलं तरी.
बर. म्हणजे आता घरच्यांची काळजी वाटते बसमधून प्रवास करायला?
हो हो, वाटते, वाटतेच.
काय ऍक्शन घेतली पाहिजे सरकारने किंवा काय उपाययोजना केल्या पाहिजे?
मी म्हणते प्रत्येक ठिकाणी पोलीस नेमणार, रात्री ड्युट्या अशा दाखवतात, सरकारी नोकरी आहे सगळीकडेच, पोलीस असो, स्टेशन असो किंवा बस स्टँडवरती असो, ड्युटी करतात की कल्टी मारतात.
हं.
24 तास इथे पोलीस एक नेमलाच पाहिजे आणि मुली पण त्याच नेमल्या पाहिजे की 24 तास ड्युट्या प्रत्येक ज्या ड्युटीला बदलायला ते.
बर. आजी, काय सांगाल, तुम्ही प्रवास करताय आता?
आता माझ्या मुली येतात रात्रीच्या वगैरे, पण भीती वाटते ना, असं काय होतं ते.
हा.
पुणं आपलं अगदी असुरक्षित झालेलं आहे, की इतकं की बाहेरनं लोकं येऊन सगळे इथं बिघडलेले आहे.
बर. हा.
कारण बाहेरची लोकं नाहीच पाहिजे इथं शक्यतो जास्त.
नाही, पण आता swargate bus stand असं किंवा शिवाजीनगर, तिथं सगळीकडचे लोक येतात जातात.
हो, येतात, पण काय आहे, येतात आता त्यांना पुणे हे चांगलंच वाटतं ना.
हम्म.
आणि पुण्यात असं घडल्यावर प्रत्येक ठिकाणी मग माणसाला भीती वाटणारच.
आता घरच्या मुली वगैरे बाहेर पडताना भीती वाटते?
भीती वाटते, खूप भीती वाटते.
हा.
आणि आमच्या मुली कधी रात्रीच्या वगैरे, ही मुंबईला असती एकतर, रात्रीची येती, एकटी येती कधी कधी, मग त्यामुळे भीती वाटते ना पुण्यामध्ये.
बर. बरं, आता एक घटना घडल्यावर भीती वाटते का आधीपासूनच इथं असं वातावरण आहे?
तसं आधीपासनं तर आहेच आहे, पण हे असं झाल्यावर तर जास्तच वाटतंय ना.
बरं, आता सरकार 50% सवलत दिली आहे, ती त्याच्यामुळं काय वाटतं की बाबा ती नको, हे कसं?
नाही, पाहिजेलच.
हा.
पाहिजेल म्हणजे सुरक्षता हे पाहिजेलच ना.
हा.
आणि प्रत्येक ठिकाणी काय नाही काय होत चाललेलं आहे, त्यामुळे काय माणसाने बाहेर कसं पडायचं?
म्हणजे फक्त सवलत देऊन उपयोग नाही, सुरक्षितता पाहिजे.
हो, सुरक्षता पाहिजे.
हे काय सांगाल तुम्ही, सवलत दिलेली आहे पण सुरक्षितता देखील तेवढीच महत्त्वाची.
नाही, सुरक्षित तर पुण्यात अजिबात नाहीये. म्हणतात पुण्याचं माहेर घर आहे, बस पाहिजे इथं सगळं.
पाहिजे.
बर.
आणि मला नाही वाटत की आज मी बघते, आम्ही सारखंच अपडाऊन करतो, आज नेमो नेहमी पोलीस दिलेत तुम्ही इथे, काय उपयोग आहे?
हम्म.
हे 24 तास इथं पहिल्यापासूनच सगळं हवं ना.
म्हणजे नेहमी नसतात.
नाही, अजिबात नाही. पोलीस स्टेशन लांब कुठे, इथंच अंतरावरती पोलीस स्टेशन आहे.
बर.
हे तर आमचं रोजचं येण्याचं इथं हे.
हम्म.
काय इथं काही नाही.
दुसरी एक तक्रार असते की ते रिक्षावाले खूप ॲरोगंटली सगळं काम करतात.
हो, रिक्षावाले सुद्धा ह्याच्यात आहे. जर तुम्ही रिक्षा लावतात, भाडं तुम्हाला नाही इथं न्यायचं नाही तिथं न्यायचं नाही, मग तुम्ही रिक्षा कशाला लावतात इथे? कशासाठी? मेट्रो केले, मेट्रोला शिव्या वगैरे देणं, मग रिक्षावाले लावून उपयोग काय? तुम्हाला आम्ही जास्तीचे पैसे देतो ते सुद्धा भाडं ते लिहायला तयार नसतात ते.
ताई, तुम्ही आता प्रवास करताय, म्हणजे आज तर तुम्ही प्रवास करताना घरच्यांना घेऊन आलाय, काय भावना आहे?
नाही म्हणजे तसं तर मी नेहमीच आणते, पण मी यावेळेस संध्या म्हणजे उशिरा निघते. पण हे असं ऐकून आहे ना, मी तिला म्हटलं मला आता लवकरच जायला लागेल, कारण माझ्यासोबत पण कोण नसतं. त्यामुळे मग तिला म्हटलं मी पण लवकर निघून मी माझ्या घरी आपल्या व्यवस्थित हे करेन.
काय सरकारने काय केलं पाहिजे, काय उपाययोजना?
सरकारने तर आता बाकीचं म्हणजे कसं सगळीकडे हे ठेवले पाहिजे पोलीस, म्हणजे माहिती पण पाहिजे. माणूस एकटं जातं, कुणाकडे सांगणार काय काय.
बरोबर.
मोबाईल असून पण त्याचे पण काय वेळेस काय हे होत नाही मोबाईलचं. बाकी तर मला काय.
नाही, मी आजच आले.
परवा एक घटना घडली इथं काल, माहिती आहे काय? एका मुलीवर अत्याचार झाला.
हो हो.
काय वाटतं अशी घटना बस स्टँड सारख्या ठिकाणी झाल्यावर?
म्हणजे खूप निर्दयी आहे.
हां,
हां, निर्दयी आहे जरा.
बर.
म्हणजे सुरक्षा पाहिजे मुलींसाठी.
हां, आता सरकारने लाडक्या बहिणी दिल्या, 50% तिकीट कमी केलंय, खरंच त्याचा फायदा अशा गोष्टी झाल्या वाटतं?
नाही वाटत.
काय केलं पाहिजे सरकार?
म्हणजे
ताई हां बोला.
मुलींसाठी सुरक्षा वाढवली पाहिजे.
पहिलं ते देणं
प्रोटेक्ट हां केलं पाहिजे.
काय. कुठं चाललंय तुम्ही?
मी आता जॉबसाठी चाललेले कंडक्टरमध्ये आहे, कंडक्टर PMPLमध्ये.
कुठं? PMPL म्हणजे तुमचा पण STC संपर्क येतो.
हो.
स्वारगेटला तुमचं जाणं येणं असतं कंटिन्यू?
हो, कंटिन्यू जाणं येणं असतं. स्वारगेट आपल्या डेपोलाच आपलं माझं एक हे ट्रेनिंग चालू आहे.
पण ठीक आहे, काय वाटतं तुम्हाला इथं थोडंसं असुरक्षितता आहे कसं वाटतं?
अजिबात नाही आहे. पोलिसांची सुरक्षितता अजून वाढवली पाहिजे.
बर.
हे शासनाचं धोरण आहे, ते अजून थोडं हे केलं पाहिजे, वाढवलं पाहिजे. पोलिसांची सुरक्षा वगैरे जास्त आपल्याला हे प्रोटेक्शनसाठी हे केलं पाहिजे.
इथं बऱ्याच वेळा रिक्षावाल्यांच्या देखील गर्दी बघायला भेटते, काय सांग?
त्यासाठी मी काहीच
बरं, आता या महिलेवर, मुलीवर जो अत्याचार झालाय ते बघून काय वाटतं?
तसं खरं तर व्हायला पाहिजे नाहीये पुण्यामध्ये. पुण्यामध्ये खूपच ह्या प्रमाणात वाढ होत चाललेली आहे. त्यामुळे शासनाने या गोष्टीवर विचार केला पाहिजे. ह्या गोष्टी घडू नये याबाबत आपण पूर्ण हे शासनाने धोरण आकारलं पाहिजे.